नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालील एकेचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले एक हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले तेरा क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी अवकालेले चारशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.